अमरावती जिल्ह्यात सततच्या पावसाने आणि अतिवृष्टीमुळे कपाशी, सोयाबीनसह इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय किसान युनियनचे नेते राकेश टिकेत आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी विविध जिल्ह्यातील गावांना भेटी देत शेती बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेताना महादेव जानकर यांनी शासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयाचे नुकसान झाले असतानाही पंचनामे करण्यासाठी कृषी विभाग व महसूल विभागाचे अधिकारी बांधावर गेलेले नाहीत. शासन शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे गंभीरतेने पाहत नाही असा आरोप त्यांनी केला. यावेळी त्यांनी शेतीला रोजगार हमीचा दर्जा द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना सुरक्षितता मिळेल, अशी मागणी देखील यावेळी त्यांनी केली. दरम्यान राकेश टिकेत यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत सरकारने तत्काळ मदत करावी असे स्पष्ट केले. या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
और 20,000 खर्चा आएगा और उत्पन्न
अभी तो ये पेस्टिसाइड वो ये देखो जो लगानी
पेस्टिसाइड भी
कुछ भी वो पहले जैसा नहीं आ रहा है ना.
कर दिए, केमिकल का कंटेंट है वो कम.
पहले जैसा था वैसा भी है नहीं ना वो.
ये अभी इसको पानी वापस चढ़ना पाहिजे ना. ये इस समय इसकी पत्ती ऐसे ऐसे चूस लेता है पूरा.
नहीं है पूरा.
अच्छा, दवाई छिड़के तो फिर नीचे बैठ जा. हाँ.
नीचे नीचे चले जाते हैं ना, फिर बाद में फिर ऊपर आ जाते हैं.
White fly.
White fly है ये.
वाइट नहीं मरता नहीं, वो नीचे चला जाता है पत्ते के.
ये मरता नहीं दवाई से. हमारे पंजाब का अभी तक यहाँ इतना पानी था.
शेतकऱ्यांना देखील काय केलं पाहिजे, आत्मभान ठेवून शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे की बाबा आपल्या मुलांना प्रशिक्षण केलं पाहिजे, शेती अलाइड बिझनेस आपण उभा केला पाहिजे. आज काय झालं आहे की सैतानी सुलतानी म्हणजे नैसर्गिक देखील आपत्ती शेतकऱ्यावर यायला लागली आहे. आता ह्या शेतकऱ्याच्या रानात उभा राहिलो, त्यानं सांगितलं की एका एकरामध्ये 22,000 रुपये आताच खर्च आला एका कपाशीच्या पिकाला आणि अजून 30,000 रुपये आहेत, म्हणजे एका एकराला 50,000 रुपये खर्च येणार आणि उत्पन्न किती निघणार 49,000 रुपये. म्हणजे ही जर अवस्था, पण ह्या शेतकऱ्यांना हा पहिला प्रयोग काय केला होता की त्यानं पपई लावली होती, परत ना व्यापारी पीकसुद्धा घेतलं होतं, त्यात देखील त्याला अपयश आलं. त्यामुळं राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं शेतकऱ्याला रोजगार हमीचा दर्जा दिला पाहिजे या शेतीला. म्हणजे त्याची बायको मुलगा तो तर कमीत कमी रोजगाराचे पैसे त्याला मिळतील किंवा सीड बीड आणि एक्सलंट फीड ह्याच्याबद्दलचा खर्च तरी निघेल. पण शेतकरी जिवंत राहायचा असेल तर तो प्रकार राज्य सरकारनं केला पाहिजे. आणि ह्या राज्य सरकारनं मतदानाच्या वेळेस फार मोठ्या वल्गना केला होता की आम्ही कर्जमाफी करू, कर्जमाफी करू. कर्जमाफ 7/12 तर कोरा केलाच पाहिजे, पण तद्वतच हे पावसाळी संकट आलेलं आहे, दुष्काळ पडण्याशी पावसाळी दुष्काळ जी पडलेला आहे ते शेतकऱ्याला मदत राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं त्वरित दिली पाहिजे. आज आम्ही फिरतोय, 8 दिवस झालं, मराठवाडा, Vidarbha, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, तिथं एकही अधिकारी नीट आलेला नाही. ह्याही रानात अधिकारी कुठलाही आला नाही, पंचनाम्याला सुद्धा कोण आलं नाही. म्हणजे एवढी जर विसंगती असेल तर शेतकऱ्याची का या 8 महिन्याला 1500 आत्महत्या होतात, हा रिपोर्ट आलेला आहे कृषी आयोगाचा. तर ह्या दृष्टीने ह्याचा विचार करून राज्य सरकारनं केंद्र सरकार लवकर मध्यम मार्ग काढला पाहिजे, नाहीतर काही खरं नाही. आज टिकेतसारखे राष्ट्रीय लेवलचे देखील लोक फिरायला लागलेत, मदत करायला लागलेत आणि साऱ्या माध्यमातून आम्ही जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न करतो.